Satara जिल्ह्याबाबतीत नेमकी Congress ची भूमिका कशी आहे? कुठल्या मतदारसंघात मागितला स्पेसिफिक, त्याची काय चर्चा झाली आहे, काय नेमकं?
हे बघा, पहिल्यांदा मी स्पष्ट सांगू इच्छितो की आम्ही हे निवडणूक आणि पुढच्या निवडणुकीचं कधी होईल मला माहिती नाही, पण ही विधानसभेची निवडणूक महाविकास आघाडी आणि आमचे सहकारी मित्रपक्ष आम्ही मिळून लढणार आहोत. जागा वाटपाची चर्चेला थोडा थोडा प्रारंभ झालेला आहे. उद्या या विषयामध्ये दिल्लीला एक बैठक आहे, त्याला मी चाललेलो आहे. बैठक होईल. आम्ही आमच्या अंतर्गत ताकदीचा आढावा घेणार आहोत. आम्ही ती प्रक्रिया चालू आहे आणि त्यामुळं कुठं कुठं कोण मजबूत आहे हे आम्ही बघणार आहोत. आणि शेवटी महायुतीच्या उमेदवाराचा पराभव कोण करू शकेल यावर ती निकषावर ती उमेदवारी ठरेल. मागताना आता प्रत्येकजण मागतोय, आम्हाला इतक्या द्या, आम्हाला सगळ्या द्या, कुणी काय म्हणतोय. आता हे ठीक आहे, कार्यकर्त्यांना सांगण्याकरता योग्य आहे, पण शेवटी आपल्याला तीन पक्षाची बैठक होईल, त्यामध्ये मतदारसंघ वाईज चर्चा होईल आणि त्यातून मग कुठला मतदारसंघ कुणाकडे जाईल हे ठरेल. मग त्यातून मग ते नंतर आपला उमेदवार जाहीर करतील. त्यानंतर पुन्हा आम्ही चर्चा करू की तुमच्या या उमेदवारापेक्षा कदाचित आमच्याकडं अधिक सक्षम उमेदवार आहे, मग ती अदलाबदलीची चर्चा त्या ठिकाणी होईल. ही प्रक्रिया आता अधिकृतपणे आमची तरी उद्यापासून सुरू होते.
बाबा,
मागायचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि कार्यकर्त्यांनी मागितलं तर ते काही गैर नाही आहे.
1980 साली राष्ट्रीय स्वयंसंघ.